मंडळी, तुमच्या देखील गुलाबाच्या झाडाची पानं अशीच करपलेली दिसताय का? जाळीसारखं टेक्स्चर, ब्राऊन पॅचेस, पानं अगदी क्रिस्पी झालेली, झाड कोमेजलेलं, तर मात्र हा प्रॉब्लेम पाण्याचा नाही किंवा थंडीचा नाही, तर मात्र यावर अटॅक झालेला आहे तो म्हणजे रेड स्पायडर माइट्स अटॅक. यामध्ये झाड हे डिहायड्रेट होत असतं, प्लस फंगल स्ट्रेसमध्ये देखील जात असतं. अशी काहीशी कंडिशन सध्या गुलाबाच्या झाडावर मात्र सर्रासपणे येत आहे. तुमच्या देखील गुलाबाच्या झाडाची पानं ज्या काही कडा आहेत त्या पिवळसर, ब्राऊन, क्रिस्पी झालेल्या दिसताय का? मला कमेंट सेक्शनमध्ये मात्र नक्की सांगा. सो मंडळी, आज मी माझ्या स्वतःच्या या गुलाबाच्या प्लांटला यापासून कसं वाचवलं ते देखील अगदी तीन दिवसातला जो काही रिझल्ट आहे तो तुमच्यासमोर दिसणार आहे आणि ते देखील आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. सो हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजश्री तुमचं मनापासून स्वागत करते Simple Gardening Marathi या चॅनलमध्ये. सो मंडळी, रेड माइटची ओळख कशी असावी, यावर इन्स्टंट घरगुती उपाय काय करणार आहोत, त्यानंतर यावर जो स्प्रे करणार आहोत सो त्या स्प्रेचा फॉर्म्युला काय, त्यानंतर थोडीशी मातीवर देखील ट्रीटमेंट करणार आहोत आणि याचं रिकव्हरी रुटीन काय आणि कुठल्या मिस्टेक ह्या आपण यावर अवॉइड करायला हव्या, त्याचप्रमाणे फ्युचरमध्ये कुठलं प्रोटेक्शन घ्यायला हवं, या सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ सेव्ह करा, कारण प्रत्येक गुलाब लवर म्हणा किंवा रोज लवर प्लांटला हा फॉर्म्युला तर मात्र नेहमीच लागणार आहे. चला तर मग अधिक वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले पाहूया की रेड माइट्स दिसायला मात्र कसे असतात. सो दिसायला फार छोटे असतात. हा अटॅक ओळखायला मात्र झाडामध्ये तुम्हाला तीन साईन्स पाहावे लागतील. सर्वात पहिलं साईन म्हणजे लाल छोटे डॉट्स पानांच्या मागे हलणारे असे जर तुम्हाला कीटक दिसत असतील. त्यानंतर दुसरं साईन म्हणजे जाळीसारखी जी काही रेषा असते ती पानांवर आलेली असते, त्यालाच वेबिंग देखील म्हणत असतात. आणि तिसरं साईन म्हणजेच पानं हे क्रिस्पी ब्राऊन आणि नंतर मात्र येलो होतात आणि त्यानंतर मग ड्राय होत असतात. जर हे सर्व लक्षण तुम्हाला दिसलं तर मात्र यावर लगेच ॲक्शन देखील घ्यायला हवी. उशीर झाला ह्या सर्व गोष्टी समजायला तर मात्र आपलं झाड हे कायमचं कुंडीतून नाहीसं देखील होत असतं.
So step number one, remove bad leaves. पहिलं काम, कम्प्लिटली करपलेली जी काही फंगस आलेली पानं आहेत ती आपल्याला काढून घ्यायची आहे. पानं जर अर्धी हिरवी असतील तर मात्र ती पानं तशीच सोडा, ती प्लांटला अजून एनर्जी देतात. त्यामुळे अर्धी हिरवी असलेली पानं मात्र काढू नका. पन्नास टक्क्यापेक्षा पान जर जास्त खराब असेल तरच मात्र ते पान त्या ठिकाणाहून काढून ठेवा. या ठिकाणी महत्त्वाची टीप म्हणजे जे काही फॉलन लीव्ज असतात म्हणजेच गळालेली पानं असतात ती मात्र कधीही मातीवर सोडू नका. ती जर मातीवर तशीच पडून राहिली तर मात्र मातीमध्ये देखील फंगस वाढत असतो. हे सर्व करत असताना जी पानं हिरवी आहेत त्यांना मात्र अजिबात डिस्टर्ब करू नका. ज्यावेळेस आपण झाडावरून इन्फेक्टेड लीव्ज रिमूव्ह करत असतो त्यावेळेस मात्र सर्वात महत्त्वाचं म्हणजे कटर किंवा ज्या काही कैची किंवा सीझरच्या सहाय्याने आपण ही पानं बाजूला करत असतो तिला मात्र डिसइन्फेक्टेड करून घ्या. म्हणजेच तुम्ही त्याला एखाद्या हँडवॉश किंवा डेटॉलच्या बोळाने आधी क्लीन करा, त्यानंतरच त्या सीझरचा किंवा कटरचा वापर हा झाडावर करून घ्या. त्यानंतर स्टेप नंबर सेकंड जे आहे वॉटर शावर. red mites पानांच्या खाली लपतात, सो वॉटर प्रेशरने पन्नास टक्के माइट्स हे निघून जात असतात. सो स्प्रे हा मॉर्निंगला करा आणि नेहमी स्प्रे करताना मात्र जे काही स्टेम आहेत त्यावर मात्र किंवा स्टेम जॉईंट्स आहेत त्यावर मात्र फोकस करा. यासाठी प्लेन वॉटर किंवा अँटी माइट स्प्रे देखील करू शकता. सो आता आपण हा स्प्रे कसा तयार करायचा हे देखील पाहणार आहोत आणि स्प्रेमध्ये ज्याही गोष्टी वापरणार आहोत त्या अगदी ऑर्गॅनिक आहे. सो ऑर्गॅनिक फॉर्म्युला वापरून आपण हा जो स्प्रे करणार आहोत तो देखील अगदी इफेक्टिव्ह आहे. सो यासाठी अगदी साधे सु-, सोपे असे इंग्रेडियंट्स लागणार आहे. सो यासाठी आपल्याला एक लिटर प्लेन वॉटर घेऊन घ्यायचं आहे. त्यानंतर neem oil आणि अर्धा चमचा आपल्याला हळदीचा देखील या ठिकाणी वापर करून घ्यायचा आहे. आता या सर्व साहित्यापासून आपल्याला अँटी माइट स्प्रे जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. सो या ठिकाणी जी काही हळदीचा वापर होणार आहे, सो हळदी ही फंगस आणि माइट्स दोन्हींना थांबवत असते आणि neem oil जे नॅचरल असं पेस्टिसाइड आहे. सो हे सर्व आपल्याला एकत्र करून व्यवस्थित शेक करून घ्यायचं आहे. सो या ठिकाणी मी एक ते दीड चमचा neem oil एक लिटर पाण्यामध्ये घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मी हळदीचा वापर करणार आहे आणि त्यानंतर या ठिकाणी एक टेबलस्पून लिक्विड हँडवॉशचा देखील मी या ठिकाणी वापर करून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे डेटॉल असेल तर तुम्ही डेटॉलचा देखील या ठिकाणी वापर करू शकता. सो हे सर्व गोष्टी आपल्याला व्यवस्थित शेक करून घ्यायचा आहे आणि हा स्प्रे आपल्याला मात्र सायंकाळी करायचा आहे. हा स्प्रे पानांच्या खाली किंवा बॅक साईडला करून घ्यायचा आहे. यासाठी देखील मात्र अगदी साधे सोपे असे रूल आहे. हा स्प्रे दुपारी मात्र कधीही करू नका. दुपारी हा स्प्रे करणं टाळा.
दुसऱ्या दिवशी मात्र हा स्प्रे जर तुम्ही आज केला तर दुसऱ्या दिवशी मात्र यावर पाण्याचा हलकासा शॉवर देखील करायला विसरू नका. सो मंडळी, अगदी तुम्ही पाहू शकता अगदी साध्या सोप्या गोष्टी ज्या आपल्या घरामध्ये अगदी इझिली अवेलेबल आहेत त्याच गोष्टींचा वापर करून आपण या ठिकाणी ऑर्गॅनिक असा अँटीमाइट स्प्रे तयार करून घेतलेला आहे आणि याचा जो रिझल्ट आहे तो अतिशय शंभर टक्के येणारा आहे. सो मी तुम्हाला या ठिकाणी थर्ड डेचा देखील रिझल्ट तुमच्याशी लास्टला शेअर करणार आहे. सो आता फर्स्ट डे प्लॅन्टची जी कंडिशन होती, सो थर्ड डे मात्र प्लॅन्टला जी काही रिकव्हरी झालेली आहे ती देखील मात्र तुम्ही व्हिडिओच्या शेवटी नक्कीच पहा. सो अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण झाडाला व्यवस्थित स्प्रे करून घ्यायचा आहे. यामध्ये स्टेम असो, इन्फेक्टेड जे काही लीव्स आहे त्या सर्व सर्वांवर आपल्याला व्यवस्थित पाण्याचा प्रेशर देऊन हा स्प्रे करून घ्यायचा आहे. आता ह्या दोन स्टेप झाल्यानंतर आपल्याला सॉईल बूस्टर देखील करून घ्यायचं आहे. स्प्रेनंतर मात्र प्लांट हा हे शॉकमध्ये जात असतात, म्हणून रूट्सला देखील अगदी हलकंसं टॉनिक देखील देणं गरजेचं आहे. सो या ठिकाणी मी हे टॉनिक तयार करताना ॲलोवेरा जेलचा वापर करून घेणार आहे. आपल्याला हा जो स्प्रे आहे आणि यानंतर जी काही सॉईल बूस्टर ट्रीटमेंट आहे ती आपल्याला सेम डे करून घ्यायची आहे. सेकंड डे मात्र फक्त प्लेन वॉटरचा स्प्रे मात्र झाडावर करायचा आहे आणि थर्ड डे देखील यावर एक सॉईल अशी ट्रीटमेंट आहे. सो या ठिकाणी मी आता ॲलोवेरा जेल जे होतं ते मी अगदी रॉ असं घेतलेलं होतं. अगदी जी काही ॲलोवेराची पानं होती तिचाच वापर मी या ठिकाणी करून घेणार आहे. सो या ठिकाणी ही जी काही साफ पावडर आहे याचा वापर जो आहे तो आपल्याला थर्ड डे करून घ्यायचा आहे. याच्या जागी तुम्ही ट्रायकोडर्मा पावडर असेल तर तिचा देखील वापर करून घ्यायचा आहे, पण मात्र याचा जो वापर आहे तो अगदी कमी प्रमाणात आपल्याला करायचा आहे. सो अशा प्रकारे या ठिकाणी जी काही ॲलोवेराची पानं होती त्याला मी ग्राइंड करून घेतलेलं होतं आणि त्यापासून अशा प्रकारे जे काही जेल लिक्विड तयार झालेलं होतं. सो अशा प्रकारे एक मग पाण्यामध्ये एवढ्या प्रमाणामध्ये हे मी ॲलोवेरा जेल लिक्विड टाकून घेतलेलं होतं. तुमच्याकडे जर रेडीमेड जेल असेल तुम्ही त्याचा देखील वापर करू शकता. सो या ठिकाणी मी जेल न वापरता डायरेक्ट ॲलोवेराचा पानं जी होती त्यांचा वापर करून घेतलेला होता. ॲलोवेरा रूट रिवाय करत असतात. झाडावर जे काही रेड माइट्स आहे, जो काही अटॅक झालेला आहे त्याने मात्र आपलं गुलाब जे आहे ते स्ट्रेसमध्ये आहे. So it's perfect time for perfect treatment. त्याचप्रमाणे सॉईल मायक्रोबीज जे असतात ते ॲलोवेराने मात्र ॲक्टिवेट होत असतात. त्याचप्रमाणे झाडाला न्यू ग्रोथसाठी देखील मात्र पुश मिळत असते. काही दिवसांनी तुम्हाला गुलाबावर न्यू शूट देखील आलेल्या दिसतील.
सो मंडळी, ही तर झाली आपली फर्स्ट डे ट्रीटमेंट. या ठिकाणी मी अँटीमाइट स्प्रे आहे तो तर झाडावर करून घेतलेला होता, त्याचप्रमाणे सॉईल बूस्टर म्हणजे मातीची ट्रीटमेंट देखील आपण फर्स्ट डे करून घेतलेली होती. सो झाडाला आलेला जो काही स्ट्रेस आहे तो मात्र याने नक्कीच कमी होणार आहे. यानंतर ही जी ट्रीटमेंट केली ती आपण सायंकाळच्या वेळी केलेली होती. सकाळी किंवा दुपारच्या कडक उन्हामध्ये मात्र ह्या सर्व गोष्टी झाडाला देऊ नका. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी देखील आपल्याला झाडाला कुठल्याही प्रकारचं केमिकल किंवा हेवी फर्टिलायझर मात्र द्यायचं नाही आहे. ज्यावेळेस झाड स्ट्रेसमध्ये असतं त्यावेळेस डी ए पी असो, एन पी के असो किंवा यांसारखे वेगवेगळे जे काही केमिकल फर्टिलायझर असतात ते मात्र झाडावर वर्क करत नसतात. त्याने उलट झाडं मात्र रिकवर न होता लवकर खराब होत असतात. त्यामुळे झाडावर असे प्रयोग मात्र यावेळेस करू नका. सो सेकंड डे फक्त प्लेन वॉटरचा जो काही स्प्रे आहे तो झाडाला आपल्याला करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण आता स्टेप नंबर फोर फॉलो करणार आहोत आणि ती देखील अगदी तिसऱ्या दिवशी. सो मंडळी, या ठिकाणी आपला हा जो डे फर्स्ट होता या ठिकाणी डे फर्स्टला जी काही झाडाची कंडिशन आहे ती देखील तुम्ही पाहून घ्या, कारण की यानंतरची जी क्लिप आहे ती डे थर्डची आहे, ज्या ठिकाणी आपण सॉईल ट्रीटमेंट करून घेणार आहोत. सो अशा प्रकारची ही जी ग्रीन पावडर आहे हे एक फंगीसाईड आहे आणि याला साप पावडर म्हणत असतात. जर तुमच्याकडे ट्रायकोडर्मा असेल तर तुम्ही त्याचाही वापर करू शकता. ट्रायकोडर्मा असो किंवा साप पावडर दोन्हीही फंगीसाईड आहे आणि दोन्हीही ऑर्गॅनिक आहेत. सो माझं ट्रायकोडर्मा पावडर मात्र संपलेलं होतं म्हणून मी या ठिकाणी साप पावडरचा वापर करत होती. मीशोवर तुम्हाला इझिली तुम्हाला मिळून जातील. सो त्यांच्या लिंक देखील मी तुमच्याशी शेअर करेन. सो या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की हा थर्ड डे रिझल्ट आहे आणि तुम्ही पाहू शकतात की झाड हे थोडं तरी असे ना पण स्ट्रेस आउट झालेलं आहे. पानं देखील अगदी व्यवस्थित वाटत आहे. कोमेजलेलं जे पानं होती ती थोडी आता ग्रीन वाटायला लागलेली आहेत आणि फ्रेश देखील वाटायला लागलेली आहेत. जो आपण फर्स्ट डे ट्रीटमेंट केलेली होती तर ती या ठिकाणी नक्कीच त्याचा जो काही रिझल्ट आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. सो या ठिकाणी साप पावडरचा वापर आपल्याला तिसऱ्या दिवशी मातीवर करून घ्यायचा आहे. साप पावडर मात्र कधीही डायरेक्ट पानांवर त्याचा स्प्रे करू नका. या ठिकाणी अगदी एक पिंचभर किंवा एक ग्रॅम पावडर अगदी आपल्याला एक मग पाण्यामध्ये देऊन घ्यायची आहे. सो एक चिमूट किंवा दोन चिमूटभर एवढी जी पावडर असते तेवढी ती पाणी, अ, पाण्यामध्ये म्हणजे मगभर पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करून हळूहळू मातीवर मुळांजवळ ओतून घ्यायची आहे. साप पावडरचा वापर मात्र आपल्याला पानांवर करायचा नाही, त्यामुळे हे पाणी ज्यावेळेस आपण झाडाला देत असतो त्यावेळेस मात्र पानांवर हे पाणी पडू देऊ नका. याचा वापर तुम्ही सकाळी किंवा सायंकाळी देखील करू शकता. नीम ऑइल स्प्रे केल्याने त्याच दिवशी साप पावडर मात्र अवॉइड देखील करा.
Red mites attack झाला की झाड हे वीक होत असतं, त्याची पानं देखील पडायला लागत असतात, मुळांवर देखील स्ट्रेस आलेला असतो. सो फंगल इन्फेक्शन याने लवकर लागत असतो. साप पावडर झाडात फंगस होऊ देत नाही. रूट रॉट असो किंवा स्टीम रॉट असो, दोन्हीही ते थांबवत असतो. पानं देखील नव्याने फुटायला सपोर्ट करत असतो. सो आपलं झाड फक्त माइट्स नाही तर फंगस इन्फेक्शनपासून देखील सेफ राहत असतं. सो आता हे सर्व ह्या सर्व गोष्टी फॉलो करत असताना कॉमन मिस्टेक कुठल्या आहे आणि त्या आपल्याला अवॉइड देखील करायच्या आहेत. सो तयार झालेलं हे जे काही साप पावडर लिक्विड आहे ते मी झाडाला देऊन घेत आहे आणि यासोबतच आपल्या ज्या मिस्टेक आहेत त्या देखील आपण अवॉइड करायच्या आहेत. सर्वात पहिली मिस्टेक म्हणजे रोज मात्र झाडाला फर्टिलायझर देऊ नका. सेकंड मिस्टेक, ओव्हर वॉटरिंग तर करूच नका. थर्ड मिस्टेक, दुपारी स्प्रे नको. आणि याचा रिझल्ट यायला जी काही आपण तीन दिवसाची स्टेप बाय स्टेप प्रोसेस केलेली आहे, सो जवळपास सात ते दहा सो आठ ते दहा दिवसामध्ये याचा रिझल्ट पाहूया. त्यानंतर सुरुवातीला मी देखील बऱ्याच वेळेस गुलाबावर बऱ्याच गोष्टी येत असायच्या. काही वेळेस डायबॅक असतो किंवा अशा प्रकारे रेड माइट्सचा अटॅक, त्याने मात्र गुलाब वाचवायचे भरपूर प्रयत्न असायचे. त्यात देखील बऱ्याच वेळेस फेल झाली. भरपूर प्रयत्न आणि वेळोवेळी उपाय करून देखील मात्र आता जे काही गोष्ट असते ती मात्र मी आटोक्यात आणत असते. सो अशा प्रकारचे जे काही फंगल इन्फेक्शन असो किंवा रेड माइटसारखे अटॅक असतो तो अशा वेळेस पॅनिक न होता योग्य पद्धतीने स्टेप बाय स्टेप उपचार केले की मात्र झाड पुन्हा रिवाईव्ह होत असतं. सो लक्षात ठेवा, घाई नाही, योग्य वेळ, योग्य स्प्रे आणि झाडाला भरभरून असं आपलं प्रेम. जर तुमच्या गुलाबाला किंवा कोणत्याही इतर प्लांटला हा असाच प्रॉब्लेम असेल तर मात्र ह्या स्टेप नक्की फॉलो करा. आणि अजूनही जर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर at the rate simple gardening Marathi हे आपलं इंस्टाग्राम हँडल आहे, त्या ठिकाणी फॉलो करून मला तुमच्या प्लांटचे फोटो देखील शेअर करू शकता. सो त्यावर देखील सोल्युशन देण्यात येईल. सो या ठिकाणी हे माझं अपराजिताचं प्लांट आहे, काही ठिकाणी चांगली ग्रोथ आहे आणि काही ठिकाणी मात्र पावडर मिल्ड्यूने यावर देखील अटॅक केलेला आहे. सो यावर आधारित देखील लवकरच तुमच्याशी एक व्हिडिओ नक्की शेअर करेल. चला तर मग मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल ठरला असेल तर मात्र व्हिडिओला भरभरून लाईक करा आणि तुमच्या प्लांट लव्हर फ्रेंडसोबत देखील मात्र नक्की शेअर करा. त्यासोबतच तुमच्या देखील गुलाबाच्या झाडावर रेड माइट्सने अटॅक केलेला आहे किंवा नाही ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, किंवा तुमच्याकडे कुठल्या रंगाचे गुलाब आहेत ते देखील मला सांगायला विसरू नका. कमेंट करताना त्यासोबतच हाईप देखील करा, त्या बाजूलाच तुम्हाला हाईपचं सेक्शन दिसेल. सो नक्की हाईप करायला मात्र अजिबात कंजूसी करू नका. आणि हो, अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र पटकन सबस्क्राईब बटन प्रेस करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. कारण की असेच ऑर्गॅनिक आणि हटके साधे सोपे असे घरगुती उपाय मी तुमच्याशी वेळोवेळी शेअर करत असते. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र happy gardening, keep growing, stay tuned friend, take care and bye.